नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. उदगीरच्या दोन सख्या भावांचा गाणगापूरच्या भीमा अमरजा संगमावर बुडून मृत्यू. गाणगापूर येथील घटना. देवदर्शनासाठी गेलेल्या डोईजोडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. लातूर जिल्ह्यातील उदगीर येथील डोईजोडे कुटुंब गाणगापूर येथील भीमा अमरजा नदी संगमास स्नानासाठी गेलेल्या दोघा सख्या भावांचा नदीत बुडून मृत्यू झाला. तर डोईजोडे यांचा मुंबईचा मित्रही पाण्यात बुडाल्याने गंभीर जखमी झाल्याची घटना गुरुवारी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली आहे. उदगीर येथील रहिवासी व सध्या मुंबई येथे राहत असलेले सिने दिग्दर्शक व भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट महेश डोईजोडे हे आपल्या मित्रांना सोबत घेऊन कुटुंबियासह मुंबईहून गाणगापूर येथे दर्शनासाठी गेले होते. महेशने त्यांचा भाऊ बाळासाहेब डोईजोडे यांना पण उदगीरहून कुटुंबियासह गाणगापूरला येण्यासाठी सांगितले. त्याप्रमाणे बाळासाहेब डोईजोडे यांनीही आपले कुटुंब घेऊन उदगीरहून गाणगापूरला पोहोचले होते. डोईजोडे व पाटील कुटुंबातील सर्व सदस्य बुधवारी एका लॉजवर थांबले होते. गुरुवारी सकाळी ॲडव्होकेट महेश डोईजोडे वय सत्तेचाळीस व त्यांचा भाऊ बाळासाहेब डोईजोडे वय एकोणपन्नास, मुंबईचा मित्र कैलास पाटील हे तिघेजण गाणगापूरच्या भीमा आमरजा नदी संगमात स्नानासाठी गेले असता ॲडव्होकेट महेश व बाळासाहेब या दोघा भावांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. तर कैलास पाटील यांच्या तोंडात व पोटात पाणी गेल्यामुळे ते जखमी झाले आहेत. त्यांच्यावर गाणगापूरच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मयत बाळासाहेब डोईजोडे हे उदगीर येथील शेटकार इस्टेटमध्ये असलेल्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राची सेवा करत होते. गाणगापूर येथील ॲडव्होकेट महेश व बाळासाहेब यांच्या प्रेताची उत्तरीय तपासणी करून दोघांचेही प्रेत नातेवाईकाच्या ताब्यात देण्यात आले आहे. दोघाही भावावर शुक्रवार सकाळी उदगीर येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. Ratnapur news, Udgir.